विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात मुख्यमंत्री पदासाठी चालू असलेली रस्सीखेच आपल्याला माहीतच आहे. मुख्यमंत्री कोण हा प्रश्न विधानसभा जसजशी जवळ येत आहे तसा तसा आणखीनच क्लिष्ट होत आहे. देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे की मग उद्धव ठाकरे यांच्यापैकी नक्की मुख्यमंत्री कोण होणार हा प्रश्न असतानाच आता सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होणार का या प्रश्नाच्या शक्यतेने जोर धरला आहे. आता या चर्चेला सुरुवात नक्की कुठून झाली आणि खरंच सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होणार का, जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आता सुप्रिया सुळे मुख्यमंत्री होणार अशा चर्चांना सुरुवात झाली कशी, तर बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या सुप्रिया सुळे यांचं बारामतीत भावी मुख्यमंत्री अशा आशयाचे बॅनर लागले आहेत. बारामती शहरातील गुणवडी चौकात फुल अँड फायनल ग्रुपच्या वतीने अशा आशयाचे बॅनर लावले आहेत. ईदच्या निमित्ताने हे बॅनर लावण्यात आले होते. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर बारामती शहरात ही बॅनरबाजी करण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात विविध चर्चांना उधाण आलंय. सुप्रिया सुळे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते युगेंद्र पवार यांचेही बॅनर या ठिकाणी लावण्यात आले आहे. हे दोन्हीही बॅनर सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. युगेंद्र पवार यांचा भला मोठा बॅनर या बॅनरवर छापण्यात आला असून फिक्स आमदार असं या बॅनरवर लिहिण्यात आलंय. या बॅनरबाजीतून एक प्रकारे अजित पवारांना आव्हान देण्यात आल्याची चर्चा बारामतीत रंगू लागली आहे. मला महाराष्ट्राचं सरकार बदलायचं आहे असा निर्धार शरद पवार यांनी केला आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्यांनी महायुतीला जणू आव्हानच दिलंय. जर महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत आल्यास खासदार सुप्रिया सुळे या महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्री होऊ शकतात असा अंदाज राजकीय वर्तुळात सध्या लावला जात आहे. सुप्रिया सुळे यांनी राज्याचं नेतृत्व करावं अशा चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून असून त्याच अनुषंगाने ही बॅनरबाजी करण्यात आल्याची चर्चा आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याबाबत शिक्कामोर्तब झालेला नाहीये. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेसचाच चेहरा मुख्यमंत्रीपदी बसेल असा दावा केलाय. तर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हेच पुन्हा एकदा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा असू शकतात असाही अंदाज बांधला जात आहे. पण शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणात केंद्रस्थानी आहेत आणि त्यांनी लोकसभा निवडणुकीत हे पुन्हा एकदा सिद्ध केलंय. शरद पवारांचा राजकारणातील आतापर्यंतचा अनुभव पाहता शरद पवार जे बोलतात अगदी त्याच्या उलट करतात असा आरोप त्यांचे राजकीय विरोधक नेहमीच करत असतात. विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत, त्याचबरोबर महायुती आणि महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण याची चर्चाही सुरू झाली आहे. प्रत्येक पक्ष आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा अशी इच्छा व्यक्त करत आहे. सध्याच्या स्थितीत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, उद्धव ठाकरे, नाना पटोले, जयंत पाटील अशी नावं चर्चेत आहेत. या सर्वात जर कोणी शांत असतील तर ते आहेत शरद पवार. त्यांनी अजूनही मुख्यमंत्री पदाबाबतचे आपले पत्ते खोललेले नाहीत. आधी महायुतीची सत्ता घालू मग मुख्यमंत्री ठरवू अशी भूमिका त्यांनी घेतली आहे.
अशीच काहीशी भूमिका खासदार सुप्रिया सुळे यांनीही घेतली आहे. त्यामुळे पडद्यामागे या बापलेकींचं नक्की काय सुरू आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे आणि बारामतीतील बॅनरमुळे या चर्चांना वेगळंच वळण लागलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. देवेंद्र फडणवीस असो की उद्धव ठाकरे, त्यांची मुख्यमंत्री होण्याची इच्छा त्यांच्या मनात अजूनही आहे. त्यात एकनाथ शिंदे किंवा अजित पवारही मागे नाहीत. इतकंच काय तर नाना पटोले आणि जयंत पाटील यांनीही मुख्यमंत्री पदाबाबतची इच्छा व्यक्त केली आहे. मात्र शरद पवार पहिल्यापासूनच मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याच्या बाजूने नाहीत. उलट ते संपूर्ण महाराष्ट्र सध्या पिंजून काढत आहेत. राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्याचा त्यांचा निर्धार आहे. शिवाय आताची शरद पवारांची संपूर्ण टीम ही नव्या दमाची असणार आहे. त्यासाठी पवार मेहनत घेत आहेत. त्यांचा हा निर्धार सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री चेहरा म्हणून घोषित करण्याच्या प्रयत्नात आहे का, असा प्रश्न सध्या उपस्थित होत आहे. यामुळेच पवारांच्या या मेहनतीचे काही अर्थही लावले जात आहेत. जर महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यात जर राष्ट्रवादी काँग्रेस सर्वात मोठा पक्ष झाला तर शरद पवार सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करू शकतात अशी चर्चा आहे. राष्ट्रवादीचे निवडून येणारे बहुतांशी आमदार हे नवखे असणार आहेत. त्यामुळे सुप्रिया सुळे यांना आपली स्वतःची टीम उभी करण्यासही शरद पवार मदत करत आहेत. आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांचं वर्चस्व होतं, आता तशी स्थिती नाहीये. सुप्रिया सुळेंसाठी आता मोकळं मैदान आहे. शिवाय पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड हे शरद पवारांच्या निर्णयाला विरोध करतील अशी स्थिती सध्या तरी नाहीये. त्यामुळे आधी निवडणूक ताकदीने लढायची आणि आकडे आपल्या बाजूने असतील तर ऐनवेळी सुप्रिया सुळेंचं नाव मुख्यमंत्री म्हणून पुढे करायचं अशी रणनीती तर पवारांची नाही ना, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. शरद पवारांनी मात्र मुख्यमंत्री पदाबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. निवडणुकीआधी मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर करण्याला त्यांचा विरोध आहे. आधी महाविकास आघाडी म्हणून संयुक्त नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जाऊ, निवडणुकीत बहुमत मिळाल्यानंतर मुख्यमंत्री कोण याचा निर्णय घेऊ असं शरद पवार सांगत आहेत. शिवाय सुप्रिया सुळे यांच्या मुख्यमंत्री पदाबाबतही पवारांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. सुप्रिया सुळे यांना केंद्राच्या राजकारणात रस आहे. त्या लोकसभेत चांगलं काम करत आहेत. शिवाय त्यांची उपस्थितीही सर्वात जास्त आहे असे दाखलेही या ठिकाणी त्यांनी सांगितले आहेत. असं सांगत त्या राज्यात परतणार नाहीत असं शरद पवारांनी सांगितलं आहे. पण पवारांचा राजकारणातील आतापर्यंतचा अनुभव पाहता शरद पवार जे बोलतात अगदी त्याच्या उलट करतात असा आरोप त्यांचे राजकीय विरोधक उगीच करत नाहीत. शरद पवारांच्या डोक्यात कधी काय येईल याचा कोणालाही अंदाज नाही, हाच आतापर्यंतचा अनुभव आहे. अशातच नेमका आता मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्व महाराष्ट्राच्या नजरा लागून आहेत. याविषयी सुप्रिया सुळे यांना प्रश्न विचारला असता त्या म्हणाल्या आहेत की आगामी काळात मविआचंच सरकार बनणार आहे, परंतु आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट हा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसणार आहे. आम्हाला कुठल्याही पदाची अपेक्षा नाही. त्यामुळे केवळ उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचाच उमेदवार मुख्यमंत्री होणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. पण आता त्यांनी दिलेलं हे उत्तर आणि बारामतीत लागलेले बॅनर बघता आपल्याला निवडणुकांचा निकाल लागेपर्यंत वाट बघण्याची गरज आहे असं दिसून येतंय. तुम्हाला काय वाटतं, सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री होणार का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.